नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं तळीमध्ये आलेलो आहे.
महेश वाघ.
तर मित्रांनो, यांचं हे शेतकरी आहेत. तर दादा, तुमचं नाव गाव सांगा.
महेश मच्छिंद्र वाघ, चितळी, तालुका राहता.
नाही, जवळून घ्या, आवाज नाही येणार.
महेश मच्छिंद्र वाघ, चितळी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
हम्म, राहता तालुका, बरोबर.
हा.
तर मित्रांनो, मी राहत्या तालुक्यामध्ये चितळी या गावी. प- मित्रांनो, आता या शेतकऱ्यांना आहे ना पॉइंट द्यायचा आहे. तर त्यांनी जे क्षेत्र दाखवलं, हे बघा, हे क्षेत्र, एवढं क्षेत्र दाखवा.
क्षेत्र फिरवा.
आणि मित्रांनो, ती एक गोणीचं जे दिसतंय, हा त्या ग- गोणीचा तुकडा तिथं पॉइंट आहे.
गोणी दाख.
हे बघा, मी इथून दाखवतो. हे बघ, इकडं पण दाखवतो आपण.
इकडे इकडे या मग.
हे बघ, इथं तेव्हा त्या तिथं गोणीचं गोणीचा तुकडा आहे.
यांच्यावर दाख.
तर तिथं बोरचा पॉइंट आहे. हो, आपण त्याला किती पाणी लागतं. चालेल, चल चल.
करा स्टॉप.
हा.
चालत राहा.
हे बघा मित्रांनो, हे इथं पॉइंट, एवढ्या जागेत पाण्या पा- पाण्याचा पॉइंट आहे. आपण काढून घेऊ आता यांना. तेव्हा ही एक पाकी, मी अशी रेष ओढली, मी अशी रेष ओढली, परत पुढं पुढं चाललो. इथं परत परत अशी एक रेष ओढली, परत पुढं चाललो. ही तीच पाकी पलीकडे अशी, परत पुढं चाललो. हे बघा मित्रांनो, ही पाकी. हे बघा इथं पॉइंट, ही आणि ही पाकी एक, ही आणि ही पाकी एक. इकडे दाखव, माझं नारळ नारळ हात दाखव. ही आणि ही पाखी एक, ही आणि ही पाखी एक, ही आणि ही पाखी एक, ही आणि ही एक. हा आणि हा जॉईंट, हा जॉईंट. हा हे बघा मित्रांनो, हा जॉईंट, ही ही पाखी एक आहे, ही आणि ही एक आहे, हा जॉईंट.
आता मी एक तर उलट होईन नाही तर सुईचं होईन, पण इकडं इकडं फिरायला सुरुवात करेन बरं का. हो आता काय होतंय, चला इकडं. मला आधार देऊन राहिले हे फक्त इकडं. त्यांना जाणवत असं मी इकडं ओढून राहिलो.
हम्म.
चला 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 पुढं माझ्या तोंडासमोर राहायचं, मला लुटू नका.
नाही, बॅलन्स धरलाय.
ते आपाप होत, ते आपाप होत असत. बस बस बस. आता फिरायला सुरुवात करून दे.
हा.
तुम्हाला होत असलं तर बरं का, व्हिडिओ बनवायसाठी नाही.
नाही नाही फिरत आहे.
हा हा वाहू द्या, काही प्रॉब्लेम नाही.
तोच झालं.
ते डावीकडे फिरायचंय त्याला. अहो पुढं राहा ना एकमेका, थांबा. यांना उजवीकडे डावीकडे फिरव, उतरायचं नाही बरं. उतरा.
मला तेवढं स्पीड ना.
यांना आहे ना डावी उजव्या हाताला फिरव. त्यांचा उजवा हात, जे उभे आहेत त्यांचा, जे उभे आहेत त्यांचा उजवा हात माझ्या माझ्याकडे फिरवायला सुरुवात कर. फिरवत राहा, फिरवत राहा, थांबू नको. फिरवत राहा, थांबू नको, थांबू नको, फिरवत राहा डावीकड उजवीकड. होतंय का दादा?
हा हा,
नक्की ना?
शंभर टक्के,
<laughs> हा थांबा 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 थांबा. आता उजवीकड उजव्या हाताला फिरवा. थांबा, थांबव थांबव, तुम्ही नका उतरू बरं का. थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव त्यांच्या. हा थांबव थांबव, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव त्यांच्या, जे उभे आहेत त्यांच्या. बस थांबव, चालन, धन्यवाद. इकडं या दादा, याच्यात बोला बरं, खरं आहे का खोटं?
शंभर टक्के भिंगत आहे.
बिंगलं ना?
हा हा, शंभर टक्के.
नक्की ना? देवाला मला काही नावं नका ठेवू बरं का.
नाही नाही, जे आता स्वतःचा अनुभव आहे.
हा जे होईन ते स्व जे होईन ते बरं का.
हा, नशीब.
किती लागू, जास्त लागू, कमी लागू, हे कोण देणार आहे?
काय नाही, समाधानी देव देणार आहे.
परमेश्वर. समाधानी ना?
समाधानी.
चालेल, धन्यवाद हा दादा.
करा विजू भाऊ परत.
दादा तुम्ही पण करा. यांना उजवीकड डावीकड फिरवायला सुरुवात कर. थांबव आणि डा उजवीकड फिरव त्यांच्या हाताला, जे उभे आहेत त्यांच्या. उतरू नका, उतरू नका बरं का. उजव्या हाताला फिरवीत राहा, उजवा हात त्यांचा, जे उभे आहेत त्यांचा उजवा हात. हा थांबव आता, डाव्या हाताला फिरव फुल. आता डाव्या हाताला फिरव, फिरव, थांबू नको, फिरवीत राहा, फिरवीत राहा.
फिरवीत राहा, डाव्या हातालाच फिरव. उतरू नका हो तुम्ही, एकमेकाला सहारा द्या. आता यांना थांबव आणि उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव. एकमेकाला धरा ना, एक अंगावर नका जाऊ एकमेकाच्या.
अरे रे पण ते
हा, आता पॅक दाबून धरा, वरती वरती दाबून धरा पॅक. आणि यांना उजव्या हाताला फिरव, उजवीकड किंवा डावीकड फिरव, फुल फिरव. हो दाबून धरा आणि तुम्ही नका फिरून देऊ त्यांना. पॅक दाबून धरा, पॅक दाबून धरा, एकमेकाला दाबून धरा. यांना आहे ना आता आहे ना फिरवीत राहा, फिरवीत राहा डावीकडच फिरव त्यांना ताकदीने, परमेश्वरा ताकदीने फिरव त्यांना. फिरव फिरव फिरव, फुल फिरव. त्यांची पूर्ण खात्री करून दे, पूर्ण खात्री करून दे एकमेकांना. आणि थांबव. आणि आता उज त्यांच्या उजव्या हाताला फिरव, फिरव तिकडच्या बाजून जा आता, त्यांच्या त्या बाजूनी फिरव, फिरव त्या बाजूनी जा जा जा, तिकडून फिरव, तिकडून फिरव, फिरव तिकडून फिरव, अजून जोऱ्यात फिरव, जोऱ्यात फिरव, फिरव, त्यांची पूर्ण खात्री करून दे, फिरव पूर्ण. हा बस. तुम्हाला कसं काय वाटलं? एक मिनिट तुम्ही बोला.
खरंच ऑटोमॅटिक हे होऊ राहिले ते. नाही, किती ताकद लावून धरलं तरी ते फिरत राहिले ते.
फिरतास. चालन दादा, काही म्हणजे याच्यात काही खोटेपणा काही नाही.
नाही तसं काही नाही, खोटेपणा काही नाही.
मी तर तुम्हाला काही केलं नाही ना, बरोबर आहे ना?
हम्म, नाही नाही.
चालन. तुमचे सा तुम्हाला तुम्ही तुमच्या दोघांनी खात्री करून घेतली, बरोबर आहे ना?
हो.
हम्म. आणि तुम्हाला पण अनुभव पहिला आलेला आहे.
हो, अनुभव आहे ना, माझ्या विहिरीला चांगलं पाणी लागलेलं आहे.
हा ना? चालन चालन. यांचे पण नातेवाईक, यांच्या पण नातेवाईकांना चांगलं पाणी लागेल.
हम्म. हो.
चालन, धन्यवाद. हा. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार आणि ज्याच्या त्याच्या कामानुसार, ज्याच्या त्याच्या विश्वास भावनेनुसार विश्वासाने ते पाणी भेटत असतं मित्रांनो.
हा, कामानुसार भावनेनुसार विश्वासाने पाणी
तर हे बघा, यांनी दोघांनी यांनी घेतलेले, यांना विहिरीला पाणी चांगलं लागेल, या दादांना लागन, त्यांचा विश्वास आहे. ते म्हणतात जे भेटन त्याच्यात समाधानी आहे, तर त्यांच्या समाधानी या शब्दानेच त्यांना भेटलं समजायचं.
समाधान.
चालन, धन्यवाद.
आत्ताशी चालू झाला व्हिडिओ, चालूच नव्हता केला तो.
पप्पा नव्हता गेला.
मला नेऊन सोडता.
बरोबर राम्या.